नमस्कार मित्र हो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्र हो, आपण महाराष्ट्र शासनाचे विविध प्रकारचे gr आपल्याला मिळतात किंवा व्हॉट्सअपच्याद्वारे माध्यमातून आपल्याला मिळतात आणि ते कसे डाउनलोड करायचे किंवा ते कसे मिळवायचे, तर यासाठी आपण वेबसाईटला भेट देऊन त्या ठिकाणाहून आपण तो डाउ gr जो आहे गव्हर्नमेंटचा जो शासन निर्णय आहे तो डाउनलोड करायचो. त्यानंतर आता एक अशी टेक्निक आलेली आहे किंवा त्यांनी असा एक सोपी पद्धत काढलेली आहे की वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला आता इथून पुढे पी डी एफच्या स्वरूपात कुणाला पाठवायची गरज नाही. जी आरचा क्यू आर कोडच्या माध्यमातून आपल्याला तो gr डाउनलोड करता येणार आहे आणि हवा तेव्हा पाहता येणार आहे. किंवा तीच जी काही क्यू आर कोड आहे तो इतरांना शेअर करून तो gr पुन्हा पाच पाच सहा सहा एम बी किंवा दहा दहा एम बीचा gr आपल्याला पाठवण्याची आवश्यकता नाही. तर एक छोटासा क्यू आर कोड समोरच्यांना पाठवून द्या आणि त्या क्यू आर कोड स्कॅन करून त्या ठिकाणी तो gr हवा तो gr त्या ठिकाणी आपल्याला स्वतःला डाउनलोड करता येणार आहे. त्याकरिता आपण ऑफिशियल जी लिंक आहे तर आपल्या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, त्या ऑफिशियल लिंकला क्लिक करून तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊ शकता आणि वेबसाईटवर गेल्यानंतर मोबाईलमध्ये आपण कसा gr बघायचा आणि कसा क्यू आर कोड त्याचा काढायचा तर हे आपण आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. चला तर आपण जाऊयात गुगल क्रोममध्ये किंवा गुगलमध्ये ती लिंक टाकून आपण पेस्ट करून त्या ठिकाणी आपण त्या लिंकला आपण महाराष्ट्र शासना maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला आपण नवीन लिंकला जे आहे त्याला आपण क्लिक करून ओपन करणार आहोत आणि त्या पद्धतीनं क्यू आर कोड कसा पाहायचा ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर आपण ओपन करूया आपला गुगल अकाउंट. केल्यानंतर आपण या ठिकाणी लिंक पेस्ट करणार आहोत आणि ही लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला मिळून जाईल, हिला आपण क्लिक करणार आहोत. असं केल्यानंतर आतील इंटरफेस ओपन होईल मोबाईलमध्ये आणि मोबाईलमध्ये इंटरफेस ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बघता येईल बघा की विभागाची यादी, त्यानंतर जो काही विभाग आहे तो विभाग तुम्ही निवडू शकता. त्यानंतर दुसरी पद्धत आहे त्या त्याचं काही शीर्षक आहेत का त्या जी आरचं किंवा काही हेड आहे का त्याच्याकडून ते टाक टाईप केल्यानंतर आपल्याला तो gr ओपन होईल. त्यानंतर आपण बघत होतो की या दिनांकापासून या दिनांकापर्यंत टाकल्यानंतर आपण त्या दिनांकाच्या दरम्यान जर माहीत असेल आपल्याला की हा gr या दिनांकाला झालेला आहे तर त्या दिनांकाचे आपल्याला gr त्या ठिकाणी सर्व शासन निर्णय बघता येतात. आणि त्या ठिकाणी संकेतांक जर असेल त्या जी आरचा नंबर जर असेल तर तो आपण बघू शकतो. त्या या ठिकाणी तुम्ही बघत आहात की विभागाची यादी, शीर्षक, दिनांकापासून या दिनांकापर्यंत, त्यानंतर सं संकेतांक जर असेल काही तर, त्यानंतर आहे शब्दशोध जर आहे तर काही तर त्या त्या माध्यमातून शब्द जर शोधायचा असेल तर त्या माध्यमातून gr ओपन होतो कधी कधी. त्यानंतर पुढं आहे की या ठिकाणी आपल्याला जे काही कॅप्चा आहे या ठिकाणी कॅप्चा क्लिक केल्यानंतर आणि याच्यापैकी एखादी गोष्ट टाकल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी कॅप्चा सत्यापित केल्यानंतर आपण शोधल्यानंतर आपल्याला तो gr सर्च होत असतो. त्यानंतर तुम्ही आता जर खाली बघत असाल तर या ठिकाणी आपल्याला जे काही जे नऊ मे रोजी दोरे रोजी जे जीआर पारित झालेले आहेत तर त्याचा आपल्याला असा असा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला विभागाचं नाव, शीर्षकसुद्धा दिसतं आहे. त्याच्यानंतर संकेतांक जी आरचा जो कोड आहे तो संकेतांक आपल्याला दिसतो. त्यानंतर शासन निर्णय कळतो. आता या ठिकाणी तुम्ही बाजूला बघत आहात की त्याच्यासमोर जेव्हा जातो आपण तेव्हा शासनाचा निर्णय, त्यानंतर आपल्याला इथं क्यू आर कोड बनवून दाखवा म्हणून सांगतंय आणि या ठिकाणी आपण डाउनलोड करू शकतो पी डी एफ. यानंतर आपल्याला जर याचा क्यू आर कोड जर घ्यायचा असेल या जी आरचा तर आपल्याला या ठिकाणी दाखवा म्हणून आपण याला क्लिक करणार आहोत. या क्लिक केल्यानंतर असा जी आरचा कोड आपल्याला या ठिकाणी शो होतोय, दिसतोय आणि आपण हाच क्यू आर कोड आपण इतरांना पाठवू शकतो. अशा पद्धतीनं पाठवलेल्या क्यू आर कोडच्या माध्यमातून सुद्धा जीआर पाठवू शकता. ही व्हिडिओची ट्रिक कशी वाटली, आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा.